श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री स्वामी समर्थ. भक्तो नमस्कार. नवरात्री संपल्यानंतर अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे काय करावे, नाहीतर धनसमृद्धीपासून वंचित राहून गरीबच राहा. भक्तो, अखंड दिव्यातील वातीचे जर जाणून घेतलात हे चमत्कारिक प्रयोग तर तुम्हाला रंकाचा राजा बनण्यापासून वेळ लागणार नाही. भक्तो, नवरात्रीमध्ये दरवर्षी सर्व हिंदू घरांमध्ये अखंड दिवा लावला जातो. कधी आपल्या मनोकामनेने लावतात तर स्वतः कुठे मंदिरात जाऊन जेथे काही धार्मिक स्थाने आहे तिथे जाऊन हे दिवा लावत असतात. बोलले गेलेले आहे की जी व्यक्ती आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावतात किंवा मग आपल्या नावे कुठेतरी मंदिरात जाऊन अखंड दिवा लावतात तर अशा व्यक्तीवर देवी नवदुर्गा मातेच्या नऊ रूपांची कृपा प्राप्त होत असते. बरीचशी लोक आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी, आपल्या स्वतःच्या तरक्कीसाठी तसेच आपल्या घरकुटुंब परिवाराच्या शांतीसाठी अखंड दिवा लावतात. पण यांच्यापैकी नव्वद टक्के लोक हा अखंड दिवा लावल्यानंतर सुद्धा दुःखी का राहत आणि त्यांच्या घर परिवारामध्ये अशांतीचे वातावरण बनून राहत असते? तर याचे कारण हे आहे तुमच्या अखंड दिव्यातील ज्योतीची वात. तर हो भक्तो, आज मी तुम्हा भक्तगणांना अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीने धनवान बनण्याचा, गुणवान व कीर्तिवान बनण्याचा एक जबरदस्त प्रयोग सांगणार आहे. गुरुकृपेने प्राप्त झालेली जी माहिती आहे मी तीच माहिती तुम्हा भक्तगणांना सांगणार आहे. भक्तो, या अखंड दिव्यातील ज्योतीला जीवनाचे प्रतीक मानले जाते आणि नवरात्रीमध्ये नऊ दिवसांपर्यंत तुम्ही भक्तगण अखंड दिव्याची ज्योत पेटवता आणि अखंड दिव्यातील ज्योतीची जी शिल्लक राहिलेली वात असते तुम्ही या वातीने आपले नशीब चमकवू शकता. सूर्यचंद्राप्रमाणे तुम्ही आपल्या स्वतःच्या आयुष्याला चमकू शकता, आपली किस्मत सुद्धा बदलू शकता आणि हे वचन एकदम शंभर टक्के खरे व सत्य आहे. पण या अखंड दिव्याच्या ज्योतीच्या वातीचे असे नेमके काय करावे? तर माझ्यासोबत या चॅनलशी काही असे साधक आहे जे जोडले गेलेले आहेत, काही भक्तगण जोडून आहे जे की या उपायाने अखंड दिव्याच्या वातीने थोड्याच दिवसांमध्ये धनसमृद्धीने परिपूर्ण बनलेले आहे, धनवान बनलेले आहे व काहींना Lakshmi ची प्राप्ती सुद्धा झालेली आहे. तसंच काही लोक मोठमोठ्या पदांवर नियुक्त आहे. तर जर तुम्ही कोणती अखंड आजीवन टिकून राहणारी नोकरी प्राप्त करू इच्छित आहे, कोणती तुमची बरीच जुनी मनवांचित इच्छा आहे तिला तुम्ही पूर्ण होताना पाहू इच्छित आहे तर तुम्ही या व्हिडिओला ध्यान देऊन लक्षपूर्वक पहा. बघतो, तुम्ही जो अखंड दिवा लावता त्याला साधारण समजू नका. तर जी अखंड दिव्यातील ज्योतीची वात आहे तिला देवी नवदुर्गा मातेचे प्रतीक मानले जाते. जी व्यक्ती आपल्या घरामध्ये अखंड दिवा लावते आणि दिव्यातील वातीची ध्यान देऊन सेवा करते अशा व्यक्ती पुढे जाऊन कधी निर्धन होत नाही. पण पूर्ण विश्वास, पूर्ण श्रद्धाभाव असला पाहिजे आणि देवी मातेच्या प्रती परिपूर्ण आस्थाही असली पाहिजे. तर नव्वद टक्के लोक जाणत नाहीत की या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे नेमके करावे काय. यास नदीमध्ये प्रवाहित करावे किंवा मग आपल्या धनाच्या स्थानी ठेवून द्यावे. जर तुम्ही नदीमध्ये प्रवाहित करता किंवा मग धनाच्या स्थानी ठेवत असाल तर तुम्हाला असे केल्याने याचे शून्य टक्के फायदे मिळतात. या तर मग बघतो या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे नवरात्रीमध्ये नऊ दिवस अखंड पेटून झाल्यानंतर या वातीचे काय केले पाहिजे? बघतो, ही छोटीशी आध्यात्मिक माहिती आहे. यापुढे तुम्हाला ही अगदी फर्शपासून अर्शपर्यंत पोहोचवेल, तुमची यशोमयी तरक्की करेल. नाहीतर यापुढे बाकी तुमची मर्जी. या व्हिडिओच्या माहितीला ध्यान देऊन पाहावे की दुर्लक्षित करावे. मी आज तुम्हा भक्तगणांना गुरु परंपरेत प्राप्त झालेली आध्यात्मिक माहिती सांगत आहे आणि जर आजच्या या व्हिडिओच्या माहितीला तुम्ही जर मिस करता तर पूर्ण वर्षभर तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. तुम्ही माझे यापूर्वीचेही बरेचसे व्हिडिओ पाहिले असतील आणि पाहिले नसतील तरीही ती खूप चांगली माहिती व बाब आहे. पण आता जी माहिती तुम्ही पाहत आहात ही छोटीशी माहिती तुम्हाला रंकापासून राजा बनवू शकते. तुमच्या सर्व प्रकारच्या दुःख, परेशानींना व पीडांना संपवून टाकेल हे मात्र नक्की आहे. बघतो, ध्यानात असू द्या, जर तुमच्यापैकी काही भक्तगण या चॅनलच्या व्हिडिओना पाहत आहेत आणि तुमच्यापैकी काही भक्तगण दर्शकांना याचा काही फायदा मिळतो तर माझेही मनोबल वाढून एका तिळा समान छोट्याशा पुण्याची मला प्राप्ती होते. तर तुम्ही या चॅनलवर भेट देत राहून हिंदू सनातनी धर्माची गुपितभरी रहस्यमयी आध्यात्मिक माहिती प्राप्त करत राहू शकता. मी तुम्हा भक्तगणांना अगदी सरळ व साधी सोपी माहिती सांगत असतो, ज्या माहितीमध्ये तुम्हा सर्व भक्तगण श्रोत्यांची आध्यात्मिक उन्नती व मानवी कल्याण दडलेले असते. तर भक्तो, आता ध्यान देऊ नका. अखंड दिव्यातील ज्योतीची वात नेहमी जागृत अवस्थेमध्ये राहत असते. तर या ज्योतीच्या वातीला नेहमी आपल्या हाताच्या बाजूदंडावर स्पर्श करून राहील ताविजीमध्ये असे बांधून ठेवले पाहिजे. तर तुम्ही असे केले पाहिजे, कारण की ही कोणती साधारण दिव्याची वात नाही, तर ही साक्षात देवी नवदुर्गा मातेचा परिपूर्ण अखंड जागृत असलेला आशीर्वाद असतो. देवी मातेचा साक्षात प्रसाद असतो, तिची कृपा असते. नऊ दिवसांपर्यंत अखंड जळत राहिल्यामुळे हिच्यामध्ये चैतन्य येते, प्राण येतो, जागृत शक्ती येते आणि त्यामुळे हिला ताविजीमध्ये घालून आपल्या बाजूदंडावर बांधून धारण केल्यानंतर अनेक प्रकारचे प्रभावशाली जागृत फायदे तुम्हाला प्राप्त होतात. जर तुम्ही अशा प्रकारचे फायदे प्राप्त करू इच्छित आहे तर या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीला अवश्य धारण करा. तर बघतो, या वातीला धारण केल्यानंतर बघतो ध्यान देऊ नका. तर या वातीला धारण केल्यानंतर जे नऊ प्रकारचे फायदे सांगितले गेलेले आहे, जे की विद्वान पुराणिक संत महात्मांनी सिद्ध स्वरूपात सांगितलेले आहे, तेच फायदे मी तुम्हा लोकांना या व्हिडिओमध्ये आता पुढे सांगण्यात जात आहे. ध्यान देऊन लक्षपूर्वक ऐका. सर्वात पहिला फायदा, अकाल मृत्यू व दुर्घटनापासून तुमचा बचाव करते. बघतो, जर कोणीही व्यक्ती हिला आपल्या बाजूदंडावर धारण करते तर अशा व्यक्तीची कधीही कोणतीच दुर्घटना होत नाही. अशा व्यक्तीचा कधीही अकाली मृत्यू होत नाही, कारण की अशा व्यक्तीच्या सोबत साक्षात देवी नवदुर्गेची शक्ती वास करत राहते. तिची जागृत ऊर्जा शक्ती त्या व्यक्तीसोबत चालत राहते. त्यामुळे त्या व्यक्तीच्या भोवती एक प्रकारचे कायम सुरक्षा कवच जागृत अवस्थेत राहते आणि म्हणून हिला धारण केल्याने अशा व्यक्तीचा नेहमी अकाली मृत्यू व दुर्घटनेपासून बचाव होत राहतो. बघतो, या अखंड दिव्याच्या वातीचा दुसरा फायदा, नजरदोष व तंत्रबाधांपासून बचाव करते. तर तुमच्यापैकी बरीचशी लोक या त्रासाच्या पीडेपासून कायम परेशान असतात.
तर जर तुम्ही या पिढ्याच्या त्रासापासून वाचून राहू इच्छित आहे, तुमच्या उन्नतीला प्रगतीला कोणाची नजर लागता कामा नये, तुमची तरक्की व्हावी, तर मग अवश्य याला धारण करा. नजरदोष व तंत्रवादेपासून तुमचा बचाव करते. बघतो या वातीचा तिसरा फायदा, भूत प्रेत पिशाच व नीच शक्तींपासून कायम वाचवते. तुम्ही कुठे स्मशानात जरी जाऊन झोपलात, याला आपल्या बाजूदंडावर धारण केल्यानंतर तर भूत प्रेत वाईट कोणतीही नकारात्मक शक्ती असो, तुमचा केसही वाकडा करू शकणार नाही. बघतो हिचा चौथा फायदा, Lakshmi ची परिपूर्ण कृपा प्राप्त होते. जे लोक इच्छितात की देवी Lakshmi आपल्यावर स्वयंसिद्ध व्हावी, कधी आपणास धनाची कमतरता होता कामा नये, तर अशा व्यक्तींनी हिला अवश्य धारण करावे. Lakshmi ची पूर्ण कृपा प्राप्त होते व स्वयं नवदुर्गाचीही आशीर्वादही तुमच्या कायम सोबत राहतात. या वातीचा पाचवा फायदा आहे का, दैहिक, दैविक व भौतिक सुखांची प्राप्ती होते. बघतो जे लोक दैविक सुख प्राप्त करू इच्छितात, भौतिक सुखांची प्राप्त करू इच्छितात, तर अशा व्यक्तीला हिला अवश्य धारण केले पाहिजे. आता याचा सहावा फायदा, मनोवांछित इच्छात व कार्यात सफलता येते. तुम्ही बऱ्याच कालावधीपासून जे मनोवांछित कार्याचा विचार करून ठेवलेला असेल आणि ते अद्यापही सफल होऊ शकले नाही, तर हिला धारण केल्यानंतर तुमचे मनोवांछित कार्य सफल व यशस्वी होण्यास सुरुवात होऊन जाते. त्याचा सातवा फायदा, इच्छित नोकरीची तत्काळ प्राप्ती होते. जसे की मी या व्हिडिओमध्ये पहिलेच सांगितलेले आहे की बरीचशी लोक शासकीय नोकरीत रुजू आहे, तर हिला धारण केल्याने इच्छित नोकरीची तत्काळ प्राप्ती होते. हिचा आठवा फायदा, दैविक सिद्धीची प्राप्ती होते. बघतो तुमच्यापैकी बरीचशी लोक बोलतात की आम्हाला सिद्धी प्राप्ती करायची आहे, तुम्ही मंत्र जप करता, तर हिला धारण केल्याने त्या कोणत्याही मंत्राची सिद्धी तत्काळ प्राप्त होते. आता बघतो या अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचा नववा फायदा जरा ध्यान देऊ नका. देवी नवदुर्गा माता स्वयं तुमच्या शरीरामध्ये तिच्या अंशाच्या रूपामध्ये सदैव विराजमान राहते. जोपर्यंत तुम्ही हिला धारण करून राहाल तोपर्यंत देवी नवदुर्गा माता आपल्या अंशाच्या रूपामध्ये तुमच्या शरीरामध्ये सदैव विराजमान राहील. लक्षात असू द्या बघतो की ज्यांच्या शरीरामध्ये नवदुर्गा देवी स्वयं वास करून राहते, तर अशा व्यक्तीच्या जीवनामध्ये अन्न, धान्य, धनसंपत्ता व कोणत्याही प्रकारच्या वस्तूंची कमतरता पडत नाही. तर बघतो या व्हिडिओच्या माहितीला पाहून तुम्ही समजून गेलात असाल की नवरात्रीतील अखंड दिव्यातील ज्योतीच्या वातीचे काय केले पाहिजे. तर आशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. खूप खूप धन्यवाद.